आपल्या देशातल्या महिलेला बरोबरीचं स्थान मिळेल, बरोबरीचं स्थान पण मिळेल, विशेष स्थान मिळेल, जे स्थान शक्तीचं आहे, जे स्थान आपल्या परंपरेनं, आपल्या संस्कृतीनं महिलांना देवीचं दिलेलं आहे. आणि म्हणून हे बरोबरीचं स्थान देण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून उत्तम काम केलं पाहिजे. देशाचे आपले प्रधानमंत्री आपल्या सगळ्या महिलांकरता म्हणतात की कशी आहे आपली देशाची आपली महिला, तर त्यांनी असं म्हटलं आहे की वो शक्ती है, वो सशक्त है, वो भारत की नारी है. वो शक्ति है, वो सशक्त है, वो भारत की नारी है. ना कम में ना ज़्यादा में, ना कम में ना ज़्यादा में, वो सब में बराबरी की अधिकारी है, बराबरी की अधिकारी है. हा बरोबरीचा अधिकार देण्याकरता राष्ट्रीय महिला आयोग नेहमी नेहमी करता प्रयत्नशील राहील. याकरता राष्ट्रीय महिला आयोग कटिबद्ध आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अतिशय उत्तमपणे महिलांच्या सक्षमीकरणाकरता, महिलांच्या सन्मानाकरता आणि सुरक्षेकरता देशामध्ये सकारात्मक बदल घडून येतील इतकं काम आयोग नक्की करेल याची मी तुम्हाला ग्वाही देते. आणि मला विश्वास आहे की ज्या वेळेला फक्त मी नाही तर माझ्यासोबत उत्तम टीम आणि त्याच टीमसोबत देशातल्या महिला जेव्हा बरोबरीनं चालतील तेव्हा हा बदल आपण शंभर टक्के करू शकतो असा विश्वास माझ्या मनात आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.